मित्रांनो सत्तावीस जानेवारी अठराशे ऐंशी रोजी थॉम्स आल्वा एडिसन यांनी विजेच्या दिव्याच्या शोधासाठी पेटंट घेतले सत्तावीस जानेवारी एकोणवीसशे सव्वीस रोजी जॉन लॉगी बेअर्ड यांनी पहिल्यांदाच टेलिव्हिजनचे प्रात्यक्षिक दाखवले एकतीस वर्ष चालू असलेले व्हिएतनामचे युद्ध सत्तावीस जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी पॅरिसमध्ये झालेल्या एका कराराने संपुष्टात आले व्हिएतनामसमोर अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला माघार घ्यावी लागली